लोकसभा निवडणुकीची धामधूम संपली. महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर श्रमपरिहारात रमलेली नेतेमंडळी आणि उमेदवार पुन्हा मतदारसंघाकडे वळू लागलेत. याचं कारण म्हणजे निवडणुकीचा निकाल चार पाच दिवसांवर येऊन ठेपलाय. यंदा महाराष्ट्राच्या निवडणुकीत फारच काटेकी टक्कर झाल्यानं काय निकाल लागेल याचा अंदाज बांधणं भल्या भल्यांना कठीण जातंय. ब्रह्मदेव आला तरी काय होईल हे सांगू शकत नसल्याचं विधान खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच एका कार्यक्रमात केलं. यावरून अजितदादा गटालाही निकालाचा अंदाज आला असल्याचे संकेत मिळत आहेत. हे सगळं होत असताना अचानक विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महाराष्ट्रात वाकयुद्ध सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आतापासून तयारी केली जाते. लोकसभेचा निकाल कसा लागतो यावर विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. मात्र असं असताना लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वीच अजित पवार गटानं विधानसभेची तयारी सुरू केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. यात ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी जागा वाटपाचा मुद्दा छेडला. लोकसभेला आपण भाजपचं ऐकलं आणि चार जागा लढवल्या, पण दादा त्यांना आताच सांगून ठेवा, विधानसभेला आपल्या पक्षाला ऐंशी ते नव्वद जागा मिळायलाच हव्या. भाजपनं महायुतीत सहभागी होतानाच आपल्याला तसा शब्द दिला होता, याची आठवणही भुजबळांनी आपलं नवे पक्षप्रमुख अजितदादांना करून दिली आहे. भुजबळांच्या या वक्तव्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला असला तरी महायुतीत इतर दोन मित्रपक्ष भाजप आणि शिंदे सेनेला भुजबळांचं हे वक्तव्य अजिबात पटलेलं नाही. विशेष म्हणजे अजित पवारांनी या विषयावर फार काही भाष्य केलं नसलं तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र तत्परतेनं भुजबळांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देऊन सर्वाधिकार आमच्याकडेच असल्याचं त्यांना जाणीव करून दिली. फडणवीस म्हणाले, महायुतीत समन्वय आहे. आम्ही तिन्ही पक्ष एकमेकांशी चर्चा करून एकमेकांचा आदर राखून जागा वाटप ठरवू. एक मात्र निश्चित, युतीत भाजप हाच मोठा पक्ष असल्यानं सर्वाधिक जागा आम्हालाच मिळतील यात शंका नाही. कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही भुजबळांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. ते म्हणाले, विधानसभेच्या जागा वाटपाबाबत काही मागणी असेल तर मीडियाच्या माध्यमातून होत नाही. काही कारण नसताना यातून अडचणी आणि समस्या निर्माण होतात. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात अजित पवार यांचं काही मत असेल किंवा इतरांचं काही मत असेल त्यावर त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, जे पी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली पाहिजे. मीडियाच्या माध्यमातून आम्हाला इतक्या जागा हव्या असं म्हणणं गैर आहे. यामध्ये तुम्हाला कोणी आश्वस्त केलं याचा कोणताही पुरावा नसतो. तरीही सांगायचं असेल तर स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. आम्हाला एवढ्या जागा देण्यासंदर्भात या नेत्यानं शब्द दिला होता, पण अशा प्रकारे धोके निर्माण करण्यात काहीही कारण नाही, अशा शब्दात मुनगंटीवार यांनी भुजबळांचे कान टोचले. कोकणातील माजी खासदार निलेश राणेंनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून भुजबळांचा समाचार घेतला. भुजबळ उठसूट युती बिघडवण्याची भाषा करणार असतील तर आम्ही ते सहन करणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळीही आम्ही त्यांची बाजू घेतली नाही.
भुजबळ भाजपला नेहमी का डिवचतात? आम्ही तुमच्या वयाचा आदर राखतो, पण उठसूट जर कोणी युती बिघडवण्याची भाषा केली तर आम्ही ते सहन करणार नाही, अशा शब्दात राणेंनी प्रत्युत्तर दिलंय. शिंदे सेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनीही भुजबळांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. ते म्हणाले, छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी आम्ही सहमत नाही. छगन भुजबळ यांच्या मनात नेमकं काय आहे त्याचा खुलासा त्यांनी लवकर केला तर बरं राहील, कारण अशीच मागणीचा प्रत्येक पक्ष करायला लागला तर मग कुठेतरी समन्वय कमी पडेल आणि विरोधकांच्या हाती आयतं कोलीत लागेल हे त्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळं महायुती धर्मामध्ये कुठलाही खल पडेल असं वक्तव्य त्यांनी करता कामा नये. जागा वाटपावरून आताचं रणकंदन माजवण्यामागचं खरं कारण आहे ते म्हणजे मुख्यमंत्रीपदाचं. महायुतीत तिन्ही पक्षांना मुख्यमंत्रीपदाचं वेध लागलेले आहेत. दोन हजार बावीसमध्ये महाविकास आघाडीची सत्ता उलथवून टाकताना भाजपनं आश्चर्यकारकरित्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं. त्यामुळं भाजपचे महाराष्ट्रातील दावेदार आणि केडर मात्र नाराज झालं. त्यामुळं आता कोणत्याही प परिस्थितीत स्पष्ट बहुमत मिळवून पाच वर्ष भाजपचाच मुख्यमंत्री करायचा असा चंग पक्षानं बांधलाय. दुसरीकडं ईडीच्या धाकानं अजित पवारांचा पक्ष जरी महायुतीत आला असला तरी त्यांचीही मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही आणि एकदा संधी मिळाली असली तरी पुन्हाही त्यावर आपल्या पक्षाचा दावा असू शकतो असा भूमिकेत शिंदे सेना आहे. म्हणजे तिन्ही पक्ष मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहेत. मग जर राज्याचे मुख्यमंत्रीपद हवं असेल तर त्यासाठी सर्वाधिक आमदार निवडून येणंही गरजेचं आहे आणि सर्वाधिक आमदार निवडून आणायचे असतील तर त्यासाठी पुरेशा जागाही मिळायला हव्यात. हेच कारण जागा वाटपाच्या वादामागे आहे. लोकसभेच्या जागा वाटपावेळी भाजपनं शिंदे सेना व राष्ट्रवादीची समजूत काढत आपल्याकडं सर्वाधिक जागा घेतल्या. त्याचवेळी भाजप हायकमांडनं विधानसभेला तुमचा सकारात्मक विचार करू असा शब्दही अजितदादा आणि एकनाथ शिंदे गटाला दिलाय. त्यावेळी अजितदादांनी भाजपला ऐकलं आणि फक्त चारच जागांवर समाधान मानलं. शिंदेंनी मात्र हट्ट करून पंधरा जागा मिळवल्याच. सध्या शिंदे आणि अजितदादा या दोन्ही गटाकडे त्यांच्या पक्षाचे प्रत्येकी चाळीस आमदार आहेत. त्यामुळं दोघांनाही विधानसभेला समान जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. पण आपल्या गटाला शिंदेंपेक्षाही जास्त जागा हव्यात तरच आपला पक्ष युतीत दोन नंबरवर येऊ शकेल असं अजित पवार गटाला वाटतंय. दुसरीकडं आमच्याकडं शिवसेनेचे चाळीस आणि अपक्ष दहा असे पन्नास आमदारांचं संख्याबळ असल्यानं आम्हालाच जास्त जागा हव्यात असा शिंदे सेनेचा हट्ट असेल. त्यांनाही आपले दोन क्रमांकाचं स्थान गमवायचं नाहीये. या दोन्ही पक्षांची समजूत काढण्यासाठी भाजप नेत्यांना मोठी कसरत करावी लागतीये. त्यातच आता भाजपनं मनसेलाही महायुतीत घेतलंय. लोकसभेला त्यांनी एकही जागा न मागता बिनशर्त पाठिंबा दिला. त्यावेळी भाजपनं विधानसभेला तुमचा सकारात्मक विचार करू असा शब्द राज ठाकरेंना दिला होता. म्हणजे आता विधानसभेला मनसे या चौथ्या पार्टनरसाठीही भाजपला जागा सोडाव्या लागतील. भाजप आपल्या कोट्यातून एकही जागा कमी होऊ देणार नाही. म्हणजे शिंदे सेना अजित पवार गटाच्या वाट्याला येणाऱ्या जागा कमी करून त्या मनसेला दिल्या जातील. यातूनच वादाचा भडका होण्याची शक्यता आहे. असं होऊ नये म्हणूनच अजित पवार गटानं आतापासूनच आपल्याला अपेक्षित असलेल्या ऐंशी ते नव्वद जागांची इच्छा जाहीर करून भाजपला पेचात टाकलंय. नेते मंडळींनी कितीही दावे केले तरी लोकसभेत महायुतीतील कोणता पक्ष किती परफॉर्म करतो त्यावर त्यांचे विधानसभेचे जागा वाटप भाजप हायकमांड ठरवणार आहे. भाजपनं सर्वाधिक अठ्ठावीस जागा लढवल्यानं साहजिकच त्यांच्या सर्वाधिक जागा जिंकून येतील. पण शिंदे सेनेच्या पंधरापैकी किती आणि अजितदादांच्या चारपैकी किती जागा निवडून येतात यावर त्यांचं महायुतीतील स्थान ठरणार आहे. विशेषतः बारामतीची जागा अजितदादांनी राखली तरच त्यांचा युतीत सन्मान कायम राहील. पण जी बारामती गमावली तर त्यांना भुजबळ आज ज्या भाषेत बोलत आहेत त्या भाषेत बोलण्याचा अजित पवारांनाही अधिकार राहणार नाही, हेही तितकंच खरंय.